जेव्हा जेवण बनवण्याचा कंटाळा आलेला असेल, शिवाय भापट पसारा नको, एकदम कमी साहित्यात होणारा आणि पटकन होणारा पदार्थ जर बनवायचा असेल तर सोडे भात हे खूपच छान ऑप्शन आहे. मी येथे 2 कप गरम पाण्यामध्ये 15 मिनिटांपूर्वी थोडेसे सोडे हे भिजत ठेवले होते. हे गरम पाणी काढून टाकून सोडे स्वच्छ करून घेणार आहोत. आज सोडे भात हा डायरेक्ट कुकरला बनवणार आहोत. त्यासाठी कुकरमध्ये टाकूया एक मोठा चमचा मोहरीचे तेल. तेल व्यवस्थित असे तापले की आता टाकणार आहोत 2 ते 3 तमालपत्र, त्याचबरोबर 5 ते 6 काळी मिरी आणि 1 ते 1.5 इंच दालचिनीचे तुकडे. तीनही खडे मसाले व्यवस्थित असे परतल्यानंतर आता टाकणार आहोत एक मध्यम आकाराचा जाडसर स्वरूपामध्ये कापलेला कांदा. कांद्याला एक 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. आज जेवण बनवायला खूपच कंटाळा आलेला होता, शिवाय घरातलंच गरमागरम काहीतरी खाण्याची इच्छा होत होती. म्हटलं सोडे भात हे खूपच छान ऑप्शन आहे. कांदा हलकासा सॉफ्ट झालेला आहे. आता ह्यामध्ये टाकूयात बारीक चिरलेली हिरवीगार अशी कोथिंबीर. कोथिंबीर जी आहे ती मी देठांसकटच घेतलेली आहे. कोथिंबीरीचा सगळा स्वाद हा तिच्या दांड्यांमध्येच असतो, त्यामुळे जेव्हा पण कुठलाही पदार्थ बनवाल तेव्हा आवर्जून दांड्यांचा उपयोग हा नक्कीच करा. आता कोथिंबीरसुद्धा व्यवस्थित अशी परतवून झालेली आहे. ह्यामध्ये टाकणार आहोत 1.5 चमचे हिरवं वाटण. हे जे हिरवं वाटण आहे ह्यामध्ये आहे कोथिंबीर, आलं, लसूण, मिरची आणि थोडीशी कढीपत्त्याची पानं. लसूण आणि आल्याचा कच्चा वास पूर्णपणे निघून जाण्यासाठी एखाद मिनिटाकरिता व्यवस्थित परतवून घेणार आहोत. मसाल्यांमध्ये घेतलेले आहे अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट व 1 चमचा आगरी कोळी मसाला. खरं तर ह्या रेसिपीमध्ये आगरी कोळी मसाला न टाकता गरम मसाला टाकायला हवा, पण माझ्याकडे आज गरम मसाला पूर्णपणे संपलेला आहे, शिवाय घरातही केलेला नाही आहे आणि रेडीमेड पॅकेटसुद्धा नाही आहे. मसाले व्यवस्थित असे परतून घेतल्यानंतर आता ह्यामध्ये टाकणार आहोत भिजवलेले सोडे. सोडे टाकून 1 ते 1.5 मिनिटाकरिता व्यवस्थित मीडियम फ्लेमवर परतवून घेणार आहोत. मी येथे 1 वाटी सुरती कोलम तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्याचबरोबर एक मीडियम साईज बटाट्याच्या फोडी देखील करून घेतलेल्या आहेत. भाताची चव वाढवण्यासाठी तुम्ही ह्यामध्ये फणसाच्या बियांचा वापर देखील करू शकता. आता गरजेनुसार पाणी टाकूयात. चवीनुसार मीठ टाकून मिश्रणाला उकळी येण्याची वाट पाहणार आहोत.
दणकून अशी उकळी आलेली आहे. आता कुकरचे झाकण लावून मोजून 2 ते 3 शिट्ट्या करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपला गरमागरम असा सोडे भात पटकन असा बनून तयार आहे. एकदमच कमी साहित्य लागतं. नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा आणि तुम्हाला कशी वाटली ह्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये टाईप करायला विसरू नका. चला तर मग मंडळी, भेटूया पुन्हा अशा नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत सी you and bye.